बाबा ठाकरे ठाकरेंनी फोन करावा आमचं काय म्हणणं आहे आमचं काहीच म्हणणं नाही आम्ही त्या बाबतीत काय बोलतोय का पहिले संजय राऊतला विचारून घ्यावं बघा मी बघाप्रमाणे जवळपास ब्र्याण्णव तो कार्यकर्ता येत नाही कधी तो या निमित्ताने जरी आपल्याशी भेटतो आणि त्याच्याशी करून तरी आपल्याला बोलता येतात तर की शेवटी ऋणानुबंध जपायचे असले तर सार्वजनिक कार्यक्रम बरोबर व्यक्तिगत कार्यक्रम रिक्षा करणं राजकारणामध्ये महत्त्वाचं असतं वाढदिवस साजरा करणं ही हाऊस नाही आहे पण ती कार्यकर्त्यांकरता केली गरज चांगली गोष्ट आहे निमित्ताने आपली मशीन किती रिचार्ज आहे ते पण लक्षामध्ये येते आपले बरोबर किती लोकं आहे ते पण आपल्याला दिसून येतात आणि आज आपण पाहिलं असेल की अठ्ठावीस वर्षाची जी परंपरा माझी आहे तर लोकांचं जे प्रेम मला मिळतं आहे त्या प्रेमाला मी निश्चितपणाने उतराई तर होऊ शकत नाही पण निश्चितपणाने त्या प्रेमाचं काही ना काही परत करण्याचा मी या प्रयत्न करतो

हो ठाकरे पण तो एकत्र येणार चर्चा पण ठाकरे गटाने प्रश्न मागवलाय म्हणसो संजय राऊतला विचारा येणार सांगेल तुम्हाला संजय राऊत म्हणताय की एकना एकनाथ शिंदे जे शिवसेनेत पण नाराज होते आणि आता फडणवीस यांच्यासोबत पण नाराज आहे त्यांच्या आजारावर काही झोपाय नाही असं ते म्हणतात तुम्ही तुमचा आजार बघा म्हणा तुम्हाला काय झालंय लक्षात आला आमच्या भाऊ भाऊ शिवसेना युती बाबा परत ठाकरेंचे काय खासदार परत शिंदे सेनेत येण्याची चर्चा आहे काय आहे त्याच्यात बघा आता आपण नाशिककडे जर नजर टाकली तर नाशिकमधले जे माझ्या बरोबरीचे कार्यकर्ते अडोतीस वर्ष ज्यांना झाले सुधाकर पडको तर यांच्यासारखे लोक आज पक्षात सोडण्याच्या बाबतीमध्ये नाराजी व्यक्त करत आहेत गुलाबराव पाटलांनी केला तो उठाव होता किंवा गद्दारी होती मग आता हे लोक काय करत यांना काय प्रेम कमी का पडत आहे आम्ही जे त्यावेळेस भाषणामध्ये सभागृहात सांगितलं त्याची प्रचिती अजूनही त्यांची रंग केलेली नाहीये संजय राऊत सारखं भूत जिथपर्यंत आहे तोपर्यंत ते किती लोकांच्या बळी हेच सांगता येत नाही फक्त नाराजी व्यक्त केली तर थेट त्यांना पक्षातून अकालपट्टी करण्यात आली आहे त्याच्यावर पण त्यांनी नाराजी व्यक्त केली की नाराजी व्यक्त करणं एवढा गुन्हा आहे का असं ते बोलले मी काय सांगतोय फक्त संजय राऊत राहतील तिथे मन माहिती ठीक आहे की आगामी काळामध्ये ठाकरे गट शिल्लक राहणार बघा गट हा बाळासाहेबांच्या नावाने गट असल्यामुळे आम्ही असं म्हणत नाही की ते शिल्लक राहू नये पण शिल्लक राहूच नाही ही भूमिका आमची नाही आहे ही भूमिका संजय राऊतची आहे हा जोपर्यंत संजय राऊत याने बेना घेतलाय भाऊ हो हा काय करेल मला सांगता येत नाही भाऊ शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे शिवसेना युतीबाबत आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरे यांना फोन करावा असं अमित ठाकरे म्हणताय त्यांचा विषय आपण उचित नाही बाबा ठाकरे फोन करावा आमचं काय म्हणणं आहे आमचं काहीच म्हणणं नाही आम्ही त्या बाबतीत काय बोलतोय का पहिले संजय राऊतला विचारून घ्यावं भाऊ सरकार लाडक्या बहिणींची फसवणूक करत आहे पात्र पत्रतेची Terima yeah. तेची कारवाई झाली तर कोर्टात बच्चू भाऊ हे समजदार आहे असं काही होणार नाही या नियमामध्ये ज्यांचे आहे पगार ते पगार त्यांना मिळतील गटाचे उपनेतेपदी मी त्यांचं अभिनंदन करतो विधानसभेच्या वेळेस असंच जर शिवसेनेचं तिकीट त्यांना मिळालं असतं कदाचित आमची त्यांची लढत झाली ते आमदार झाले असते मी त्यांचं पुन्हा अभिनंदन केलं कार्यकर्ता पहिले ठार करायचा आणि मग त्याच्यावर पाणी मारायचं असं संजय राऊतचं काम आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा